मिरजेत पॅटर्न्स मेन्सवेअरमध्ये छापा झारा आणि नायकी कंपनीच्या बनावटीचे दोन लाखाचे टी शर्ट जप्त कॉपीराईट अॅक्टनुसार गुन्हा दाखल मिरज शहरात कपड्याच्या नामवंत कंपन्यांची नक्कल करून विक्री करण्याचे काम जोरात सुरू आहे आज अशाच एका कापड दुकानावर झारा आणि नायकी या कंपनीने प्राधिकृत अधिकाऱ्यांनी पोलीस फौजफाटा घेऊन छापा मारल्याची घटना समोर आली आहे कोकणी गल्ली पॅटर्न्स मेन्स वेर या दुकानामध्ये झार आणि नायकी या नामवंत कंपन्यांचे टी शर्ट बनावटीकरण करून विक्रीसाठी ठेवण्यात आल्याचे आढळून आले त्यामुळे कंपनीच्या अधिकाऱ्यांनी छापा मारला यावेळी झार आणि नायकी बनावटीकरणाचे दोन लाख चारशे रुपये किमतीचे टी शर्ट कंपनीने जप्त केले आहेत या प्रकरणी झार आणि नायकी कंपनीचे प्राधिकृत अधिकारी भरत राजकुमार धर्मदासानी वैवर्ष एकोणतीस राहणार हरिन प्लाझा वळीवडे रोड गांधीनगर कोल्हापूर यांनी मिरज शहर पोलिसात तक्रार दिली आहे झार नायकी या मूळ कंपनीच्या स्वामित्वाचे उल्लंघन केल्याप्रकरणी योगेश अरुण शिंदे राहणार कोकणी गल्ली याच्यावर कॉपीराईट अॅक्ट नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे या घटनेची माहिती मिळाल्यानंतर मिरज शहरातले कित्येक कापड व्यावसायिकांचे धाबे दणाल होते शहरातील काही कापड दुकानदार दुपारीच दुकाने बंद करून गायब झाले होते या प्रकरणी मिरज शहर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक नीलम जाधव या अधिक तपास करीत आहेत महान माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महान करिया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा